मित्रांनो, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सगळ्या स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कलिंगडाच्या प्लॉटवरती, गाव जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथे. साधारणतः या प्लॉटला जवळपास 20 दिवस झालेत आणि मला खूप सारे कस्टमरचे पण कॉल आले होते की हिवाळ्यात प्लॉट पळत नाही. त्याचे मी कारण आज तुम्हाला सांगणार की बाबा प्लॉट काय पळत नाही आणि काय केल्याने तुमचा प्लॉट पळेल, जेणेकरून तुम्हाला खर्च कमी होऊन चांगलं उत्पन्न भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय की ज्यावेळेस आपण रोपं लावतो, जे रोपं एका साईडला हुंडी असेल ते रोपं काढून टाका. मी गेल्या व्हिडिओत पण सांगितलं होतं. आणि त्याचा प्रादुर्भाव तुम्हाला वाढीवर किंवा समोर जाऊन प्लॉट बसण्याच्या ह्याच्या गोष्टीवर दिसतो सगळा. आणि विशेष म्हणजे आता कसं असतं की आपण ज्यावेळेस पावसाळ्यातनं बाहेर येतो हिवाळ्याच्या स्टार्टिंगला किंवा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये कलिंगड लावतो, आपली जमीन प्रॉपर तपलेली नसते आणि सगळे ढेकळं तयार असतात. त्यावेळेस आपण काय करतो की बेड छोटे छोटे टाकतो, पावसामुळे काम होत नसतं. आणि त्यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस मल्चिंग आतरतो आणि आपलं ड्रीप हे एका साईडला पडलं, तुम्हाला मी व्हिडिओ पण दाखवणार आहे त्या प्लॉटचा, त्यामुळे तुम्हाला समजून जाईल. आणि काय करायचं तुम्हाला की ज्यावेळेस आपण ड्रीप टाकतोय ते प्रॉपर सेंटरमध्ये आलं पाहिजे आणि रोपं त्याच अंतरानं दोन्ही साईडला रोपं त्याच त्याच अंतरानं लागली पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला कसं आहे की एका रोपाला जर जास्ती पाणी झालं, एका रोपाला जर कमी झालं पाणी, तर एक रोप ज्या रोपाला पाणी कमी असेल ते रोप जास्ती वाढतं आणि ज्या रोपाला पाणी जास्ती होईल त्याची वाढच होत नाही. मग शेतकरी मित्रांनो, त्यात काही भिण्यासारखं असं कारण नाही आहे. तुम्हाला जे रोपं जे वाटत नाही किंवा आपली वाढ होत नाहीये, आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण फोटो दिसत असेल किंवा दोन्ही रोपं लावलेले एकदाच प्लॉटचा फोटो आहे. एका साईडला राईट साईडला तुम्हाला 20 दोन्ही पण एकदाच वन टाइम लागण केली आहे, 20-20 दिवसाचे प्लॉट आहेत, जेणेकरून तुम्हाला फोटोमध्ये समजून जाईल. तुम्हाला काय करायचं, जे रोपं पाठीमागे आहेत त्यांना एक ड्रिंचिंग सांगतो मी, 19-19 बायोझाईम आणि एक्सटेंड एव्हरगोल्ड, एव्हरगोल्डचं एक्सटेंड बाहेरचं एक्सटेंड एव्हरगोल्ड म्हणून येतं, त्याची ड्रिंचिंग करून घ्या. दुसरी ड्रिंचिंग तुम्हाला 13-40-13 आणि एक इसाबियन याची ड्रिंचिंग करून घ्या, जेणेकरून जे रोपं पाठीमागे आहेत ते तुम्हाला मॅच होऊन जातील. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजून एक कारण सांगतो, थंडीमध्ये कधी पण जास्ती पाणी द्यायचं नाही. आपण कसं उन्हाळ्यात कसं जास्ती पाणी देतो, थंडीमध्ये फक्त रोप ज्यावेळेस आपण रोपं लावतो, रोपाच्या बुडाखाली फक्त 100 ml, 50 ml किंवा 70-80 ml अशा हिशोबानं लगेच रोपं लावल्याच्या पाठीमागं पाठीमागं ड्रिंचिंग करून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला 2 दिवस कसलंही पाणी द्यायचं नाही आहे. 2 दिवसानंतर ज्यावेळेस आपण फर्स्ट ड्रिंचिंग करतो त्यावेळेस तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिट पाणी देणं. आणि तुम्हाला हिवाळ्यात शक्यतो जर शेतकरी मित्रांनो एक दिवस गॅप देऊन भले तुम्ही 2 दिवसानंतर पाणी द्याल, त्यावेळेस तुम्हाला फक्त 5 मिनिटाचं पाणी वाढवायचं आहे. तुम्हाला जर कलिंगडामध्ये चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर फक्त पाणी नियोजन जमलं तर तुम्हाला एंडिंगमध्ये जाऊन प्लॉट बसण्याचा प्रॉब्लेम येणार नाही, व्यतिरिक्त खर्च होणार नाही. आणि थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये तुम्हाला काळा मावा, आळी, नागाळी ह्याच्यासाठी कंटिन्यू स्प्रे घेणं आहे, सापळे लावून घेणं आहे, 20व्या दिवशी तुम्हाला ग्लास लावून घेणं आहे, जेणेकरून तुमच्या मालाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, अजून एक गोष्ट काळजी घ्या तुम्ही की कलिंगडाचे एक 4-5 स्टेजेस असतात. शेंगा स्टेज, ज्यावेळेस आपलं कलिंगड लागतो शेंगा स्टेज, त्यावेळेस आपण बोर स्टेज, त्यानंतर आपलं आंबा स्टेज आणि त्यानंतर आपलं नारळ स्टेज. यामध्ये काय करायचं तुम्हाला प्रत्येक स्टेजला फक्त 5-5 मिनिट पाणी वाढवायचं आहे की जसं जसं मोठं होईल तसं तसं त्याला थोडं कमी म्हणजे थोडं त्या हिशोबाने झालं. आणि सेटिंगमध्ये काय करायचं आहे, आपला जोपर्यंत प्लॉट 20 दिवसाचा होतो, 20 दिवसानंतर किंवा 18-20 दिवसानंतर सेटिंग स्टार्ट होते किंवा कोणत्या कोणत्या व्हरायटी अशा आहेत की ते लवकर पण लागले जातात कलिंगड, त्याच्यामुळे तुम्हाला सेटिंगमध्ये पाण्याचं नियोजन चांगलं करणार आहे. हा साधारणतः प्लॉट 20 दिवसाचा आहे, वाढ एकदम चांगली आहे आणि एकदम निरोगी प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे, अजून एक सांगतो मी तुम्हाला की जर तुम्हाला ह्या प्लॉटला तुम्हाला प्रत्येक 8 दिवसाला एकदा बुरशीनाशक देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला बुरशीचा प्रॉब्लेम येणार नाही. मी वारंवार सांगतो की शेतकरी मित्रांनो तुम्हाला 8 दिवसाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक बायोस्टिम्युलंट जाणं गरजेचं आहे. आपण खतं सोडतो त्या खतासोबत पण आपल्या त्या खतासाठी अपटेक होण्यासाठी स्लरी सोडा, स्लरीसोबत तुम्ही डिकम्पोजर सोडा. आता काही एक दोन दिवसामध्ये तुम्हाला मी स्लरी आणि डिकम्पोजर कसं बनवावं काय बनवावं त्याच्याबद्दल पण सविस्तर व्हिडिओ आणणार आहे. चला धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जवळपास 90% लोक माणसं व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करत नाहीत. जेणेकरून मी जे काही व्हिडिओ बनवतोय तुमच्या फायद्यासाठीच बनवतो, कारण जर शेतकरी शेतकऱ्याला मदत करेल तर शेतकरी पुढे जाईल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो प्लॉट आहे जवळपास 20 दिवस झाले तरी वाढ झाली नाही, कारण या प्लॉटला पाण्याचा जास्त दबाव झाल्यामुळे वाढ झालं नाही. आता तुम्ही अशा प्रकारे काळा मावा बघू शकता, त्यासाठी तुम्हाला स्प्रे घ्यायचा आहे. आणि मी सांगत होतो की तुम्हाला की ड्रीपसाठी काय की एका साईडला जर पाणी कमी होत असेल, एका साईडला जास्त होत असेल तर तुम्हाला असा प्रादुर्भाव बघायला भेटेल. एका साईडचीच रोपं वाढतील, त्यासाठी तुम्हाला काही ड्रीप व्यवस्थित टाकून घेणं आहे आणि त्याची काळजी घेणं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून अशी अडचण त्यांना येणार नाही आणि त्यांचं नुकसान होणार नाही. जोपर्यंत तुम्ही एकमेकाला मदत करत नाही तोपर्यंत शेतकरी पुढे जाणार नाही. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.